भेंड्या तर साजऱ्या ताज्या दिसून राहिल्या. कशा दिल्या त्या भेंड्या? का बाई, तुमच्या घरी रोज इथं येता मी, माझ्या जवळून भाजीपाला घेता, तुम्हाला का भाव सांगावा लागते? हो, पर भाजीपाल्याचे भाव कमी जास्त होत राहतात का नाही? जठ्ठर आहेत का नाही भेंड्या? हो गा, मस्त जठ्ठर आहेत. तुम्ही त्या दिवशी सांगितलं होतं ना का जठ्ठर भेंड्या आणाल म्हणून, म्हणून आणलो बाई तोडून. हो, तर कशा दिल्या तर सांगा बी नाही ना काहीच नाही. भेंड्या बरबट्ट्या आणल्या आता. बाई, 15 रुपये पाव दिलू भेंड्या. बापा, 15 रुपये पाव का हो बाई? काही ना कोईच भाव सांगता बाई. मा काही जास्त नाही सांगलो ना का भाव? जास्त नाही सांगलो भाव बाई. वाडीत धसावा लागते, एक एक भेंड्या तोडावा लागते. भेंड्या तोडावले बी मनमानी अंग खाजवते रुपस रुपस. हो, पर हमेशाच तर तुमच्याजवळून घेता मी. आणि जठ्ठर भेंड्याचे भाव एवढे का? तर कोवऱ्या भेंड्या आहेत बाई, 15 रुपये पाव. पहा आता, तुम्ही हरघन घेता म्हणून तुम्हाला मुठभर आंबाडीची भाजी बी अशीच देऊन दिलो. पर भेंड्या नाही ना बाई, 15 रुपये पावच आहेत ना का? मा भाजीचा घेऊन राहिली शांता. हो ना व गंगा, मोठ्यान साथ लागली मले भेंडीची कढी खावाची. तर हे बाई रोज येते, तर त्या दिवशी सांगलं होतं का जठर भेंड्या आणजो म्हणून, तर आज आणलं ना बाई, पर 15 रुपये पाव म्हणते. बापा, 15 रुपये पाव? हो ना बाई, तुम्ही बाजारात जाता तर भावटाव नाही करा. आमच्या धुऱ्याच्या मस्त गावठी भेंड्या होत. भेंड्या बी पहा ना कशा मस्त लंब्या लंब्या आहेत. आणि काही फवारणी ना फुवारणी नाही करू मी. बाजारात येतात तर नुसत्या फवारणीच्या भेंड्या राहतात. माझ्या तर एकदम चांगल्या भेंड्या आहेत. आम्ही अशी फवारणी गिवारणी नाही करू. एक घन शेणखत टाकून देतो, झाला. जाऊ द्या आता, घेवायचाच आहे ना, देऊन द्या. अर्धा किलो भेंड्या द्या आणि शेंगा बी देऊन द्या. हो, आणा ना तर काही आणा ठेवाले.
शांता, तुझा तिसरा हप्ता आला का हो लाडकी बहीण योजनेचा?
नाही ना गंगा, आता इथे येवालेच आहे हो. कोणत्याच बायकाईचे नाही आले म्हणते तिसऱ्या हप्त्याचे पैसे. मी बी तर भरलो आऊ बाई फारम, पर माझे पैसे तर आतावर एकही नाही आले. सप्पा बायकाईचे पैसे येऊन गेले आमच्या मोहल्ल्यात ना, माझेच पैसे नाही आले बाई. तुम्ही 65 वर्षाच्या वर असाल ना? नाही गा, 65 वर्षाच्या वर नसू बाई, 58वा चालू आहे मले आता बाई. आम्ही इरभर काम करतून तर दिसतून बाई बुडग्यासारख्या, तुम्ही जवान जवान दिसता. हो, पर माझे पैसे नाही आले ना, माझे एक बी पैसे नाही आले. कोणी म्हणतात हे योजना आता आचारसंहिता लागत वरी चुनावरीच आहे म्हणून ना मग बंद व्हायची आहे म्हणून. सप्पा बायकाईले पैसे येऊन गेले बाई ना, मलेच काऊन नाही आले असतील तर. आता कोणी काही सांगतात ना, कोणी काही सांगतात का, पर आमच्या खात्यात तर आले बाई पैसे. माझा जीव असा जर्जर लागते, सबच्या खात्यात पैसे आले आणि माझ्याच खात्यात नाही आले. फारम गिरम पहिलेच भरलं हवी ना.
येतील ना गंगा, सबच्या खात्यात पैसे येतील. 17, 18, 19 सांगितलं होतं, तर आजची 20 तारीख येऊन गेली. पर माहित नाही बाई, माझ्या इथं 1500 रुपये नाही आले. बंद झाली का काय योजना तर का माहित. मला बी देऊन देईल तर बेस होईल हो 1500 रुपये. माझे तर एक पैसे नाही आले बाई. बापा, योजना सुरू आहे महाराष्ट्रभर तर येतील नाही का बाई? अर्ध्या बायकाईले पैसे देईल ना, अर्ध्या बायकाईले नाही देवाचा का? सबच्या खात्यात येतील पैसे, मांग पुढं येतील का? घ्या ना बाई, लवकर घ्या ना हो. हो घेतो ना. तुमच्या इथे दूध दही होत असेल नाही आजी? हो ना बाई, दोन म्हशी आहेत व, पण त्याच्याच करावं लागते. इकडून भाजीचा विकून जाईन, अंग पाय धुईन, जेवण खान करीन ना मग म्हशीसाठी गवत खड आणीन. बापा, तुम्हाला बी लगेच कामं करावं लागते. हो ना, कालच एक भस जनली आहे अजून. मा भस जनली का तर चीक आणून दिले असत्या. साजरा आहे बाई तुमच्या गाई म्हशीवाल्याचा, मस्त दही दूध खावाले भेटते. हो बाई, कोटी दही दूध खावाले भेटते तर दूध दोवा आणि तिकडे डेअरीवर नेवा झाला. आम्हाला कोटी दूध दही बाई. ते सब जाऊ द्या, तुमची भस जनली आहे म्हणता तर चीक आणून द्याल भला, मग लागेच तर दोन पायली तांदूळ देईन मी. दोन पायली तांदूळ गिंदूळ नको द्याल, लागेच तर भसीसाठी काही देऊन द्याल झाला. तुम्हाला काही मागता का बाई? सकाळी आणून देईन चीक. तर माझ्या बहिणींनो, कोणाकोणाला लाडकी बहीण योजनेचे पैसे आले आम्हाला कमेंट करून सांगा. मला तर आतापर्यंत 2 हप्ते आले ना, तिसरा हप्ता यायचाच आहे. आमच्या मोहल्ल्यातल्या बायकांना पण यायचाच आहे. आणि ह्या गंगाताईला तीनही हप्ते नाही आले. आता का करावं काही समजत नाही. कोणाकोणाला किती किती पैसे मिळाले तर जरा कमेंट करून सांगा बरं.